होय, मला बघा आत्यानं ड्रेस घेतलाय.
मग मी काय करू? हा.
करू म्हणजे सांगायला की हो मी.
काय?
हात की.
काय नाही आहेत की.
मग?
मग मला काय सांगा?
घेतला मी मग चिडू नका.
कुणाला? मला कशाला घेईन आत्या?
घेतलाय बघा.
तुझी आत्या आहे, मला कशाला घेईन? मी कुणाच्या आशेवर बसत नाही. मी काम करतो आणि स्वतः घेतोय.
हे, शाबास.
हे. स्वतः लय होईल खुश. मी नाही का घेत कधी तुला? मीच घेतोय ना सारखं. आणि एक घेतलं आत्या लगे IT मध्ये दाखवायली.
पण नवीन घेतलेलं कसं भारी वाटतं बघा पॅन्ट.
ह आहे छान.
मग? घ्या तुम्ही का बसा चिडायला.
मी नाही होय घेत. लागली एक ड्रेस घेतला ते आईट हाय. अगं आता जाऊन एका मिनिटात आणीन मला ड्रेस काम करून.
तुम्हाला?
पण मी कुणाला मागत नाही.
मग होतोय.
हा. हा, नसतंय मागत मी. मी आतापर्यंत मी मला जसं कळतंय का, मला जसं कळतंय का तसं मी स्वतःने काम करून घेतलेले ड्रेस.
राहू द्या, मागत.
आई वडील आमचे ऊस तोडायला जात होते, हे तर मला ठेवून आजीपाशी.
बरं.
मी आजीपाशी जागलेलो आहे.
मी नाही बा काम केलं कधी.
तर आजीला विचार कसं असतंय ते कामाचं लहानपणी.
आई, मी कधी काम केलं नाही का नाही का?
हा, काम केलं नाही. मग तेच ना.
मग कधी काम नाही.
मग तेच ना, कळत असतंय काम नाही. ज्यानं काम नाही केलं, ज्यानं काम नाही केलं त्याला कळत असतंय आणि ज्यानं केलंय त्याला कळतंय खरं कष्ट म्हणजे काय असतंय आणि पैसा ती काय असतंय.
ड्रेस घेतलाय. ऊस तोडीचं केलं नाही का मी?
काय?
हा?
मग केलंच नाही.
मग?
मग तीच एवढ्याच वर्ष ना, आम्ही तर किती केलंय.
तेवढं तर केले ना नवीन नवीन.
मी तर आजीपाशी इथं राहत होतो एकटा. हा, ग बसा. विचार आई, मी इथं होतो ना आई वडील ऊस तोडा गेलीस? हा, होय आहे का? बघ, हाताने भाकरी करून खात होतो मी. तुला काय माहिती आहे? तू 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 माय
बरं, राहू द्या. उगाच आले तुम्हाला सांगाय मी. मला ड्रेस घेतलाय म्हणून. चला घरात वारं वावतं.
जातो माय बापाच्या घरी. माय बापाने सांभाळलं तुला, लाग खुश व्हाय.
घरात पडून पावच्या आणि अंगावर चला.
हो. बघ, वारा लागलं मानाचं आणि लागली मला दाखवाय ड्रेस.
डोळ्यात गेलं गं बसा. मागं किरकिरच आहे.
कोण किरकिर?
सांगायले तर.
मी गपची बसलो, किरकिर खावा केले.
माझ्या माझ्या मेहनतीने घेतला.
अगं आई, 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 मी जा पांगू नका.
पाऊस यायला गे साक्षी. पांघरुण काढ. पांघरुण काढ.
मी एकट्या बस, मी एकट्यानं भाकरी करून खाल्लेली आहेत का नाही?
हा.
तिला सांग.
हो.
हिला आहे का माहित?
नक्की.
कष्ट जी करतं ज्याला कळत असतंय. काम करतं ज्याला. हिला काय, माय बापान सांभाळलंय घरी बसून ती.
असू द्या.
हा, असू द्या.
हा, जाऊन.
हा, सात जाऊन शाळेत जायचं, निकल खायचं आणि शाळेत जायचं.
जातो ती.
आम्हाला तसं नव्हतं, शाळेत बी जायचं आणि स्वतः काम करायचं. आणि लगे IT मध्ये मी नसले घेत नसले ड्रेस लगे लागली सांगा, मी नाही का घेत तुला? मीच घेत.
बोल माय, बोल.
हा.
बाय.
हा हा.
म्हणा.
ए गममध्ये वार वादन सुटले.
ए, तर बघ कशी बोलती वापस तुला. हाय का?
साक्षी गपकी.
हाय का?
काय वट वट करतीस ग?
मग मी ड्रेस आणला दाखवायला तर लगेच मला म्हणायला, मी काय करू मग? मी दाखवायला मायानं तर
मग बरं झालं, बरं झालं.
मग बरं झालं.
मायानं दाखवायला आत्यानं आणलाय म्हणून मला.
हा, मायान मला काय माय
बघा ते.
मग
मला काय दाखवायचं ड्रेस?
नाही दाखवणार, राहू दे.
मग जा मग.
बघ नका बी. नाही घ्यायचं बघ.
मी घेतो माझे मी काम करून माझे मी घेतो. मला थोडा उशीर लागेल पण ड्रेस मी कष्टाने घेईन.
घ्या.
हा, तसं नको मला सांगू. IT मध्ये खुश व्हायला एक ड्रेस घेऊन. तुला घे, तुला किती घ्यायचे सांग ड्रेस. मी काम करतो.
मला 10-12 घ्यायचे तर घेता का?
हो, काम कर. हो, घेतो. काम करतो आणि घेतो. घेतले नाहीत का आता दोन घेतल्यात का नाही?
घेतला होता.
हा, मग त्याला म्हणायचं मग काय लागलं काय?
आता मला साडी घ्यायची.
पण तुझ्या मनावर घेतले आहेत का नाही ड्रेस?
आता मला साडी घ्यायची.
घेतो म्हणलं ना.
माझा बर्थडे आहे आता.
आणि कोणासाठी काम करतोय? तुझ्यासाठीच करत नाही, कोणासाठी करतोय? तुझ्यासाठीच काम सगळं करतोय.
मला साडी घ्यायची आता.
तुझा बर्थडे पण करू. तुझा बर्थडे केव्हा आहे आता? जून ह्या महिन्यातच आहे ना? केव्हा आहे?
29 तारखेला.
29 तारखेला. 29 तारखेला करून आणू, केक पण आणू, बर्थडे पण करू. बस का?
हो.
आणि काय आण साडी का? तेवढं नकलं खुश. ड्रेस आणणार एक नंबर एक पंजाबी ड्रेस.
ड्रेस
हा, मला ड्रेस आवडतोय.
बरं आणा.
साडी घालायची घरी आणि ड्रेसला.
काय नाही ते द्या ना. करा ना.
तू ती घरात ड्रेस लागली सगळी एवढी खुश व्हाय. कधी नाही भेटले म्हणे. आणि नाही का ड्रेस लागली एवढी ड्रेसला? हा हा, जा घरामध्ये वारं वावदान सुटायला लागलं.
धरा तुला.
ही बघ आबाळ वरी, ही आबाळ झाड बिड हिवाळ्या घेत पत्रे बित्रे उठते नाही.
नाही मी जाणार, मी नाही जाणार,
जा
नाही मी जाणार.
मग ड्रेस मग इकडे इकडे बघ.
जा.
जा उठ घरी.
चला की तुम्ही बी वार वावदान सुटलंय.
मला यायचं. जा. हम्म.
नाही ना.